फ्लॅट बघतायत आणि फ्लॅट सोबत फर्निचर पण हवंय, तर मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी Neralमध्ये. ही आहे आपली सुंदरशी लॉबी. बघू शकता तुम्ही, समोरच CCTV कॅमेरे सुद्धा दिलेले आहेत. 2 लिफ्ट दिलेले आहेत, लिफ्टला पॉवर बॅकअप सुद्धा आहे. ही आपली अशी सुंदरशी लॉबी. आपला जो प्रोजेक्ट आहे Neral स्टेशन पासून अगदी 5 ते 8 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा आहे आपला spacious living room. Living room बघू शकता तुम्ही, इथं कबर्डसाठी तुम्हाला स्पेस दिला आहे. इथे तुम्हाला सोफा सुद्धा लावून दिलेला आहे. इथे तुम्हाला टीव्ही साठी पॉइंट काढून दिलेला आहे. इथे आपल्याला स्विच मिळणार आहे, वुडनचा डोर सुद्धा मिळणार आहे. बघू शकता लिव्हिंग रूमची साईज मोठा आणि असा स्पेशियस आपला लिव्हिंग रूम आहे. तसेच आपल्याला POP ceiling सुद्धा करून मिळणार आहे. चला तर मग पाहूया किचन. हा आहे आपला स्पेशियस किचन. किचन बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला किचन ट्रॉली आणि वरती कॅबिनेट सुद्धा करून मिळणार आहे. इथे तुम्हाला वॉशिंग मशीन साठी स्पेस दिलेला आहे. इथे तुम्हाला पॉइंट सुद्धा काढून दिलेला आहे. समोरच आपल्याला मेन रोड टच आपली ही बिल्डिंग आहे. इथे तुम्हाला फ्रीज साठी स्पेस दिलेला आहे. इथे पॉइंट सुद्धा काढून दिलेला आहे तुम्हाला. इथे आपला वॉशरूम असणार आहे. वॉशरूमला पूर्णपणे टाइल्स दिलेला आहे. व्हेंटिलेशन साठी विंडोज सुद्धा आहे. इथे तुम्हाला बाजूला वॉश बेसिन सुद्धा दिलेली आहे. आपला वेस्टर्न टॉयलेट पूर्णपणे टाइल्स लावून दिलेले आहे. हा आहे आपला बेडरूम. बेडरूम बघू शकता तुम्ही, बेड लावून सुद्धा स्पेस तुम्हाला इथे मिळणार आहे. समोरच आपल्याला सुंदर असा व्ह्यू बघायला मिळणार आहे. वरती तुम्हाला POP ceiling लावून मिळणार आहे. तसेच तुम्हाला इथे AC साठी सुद्धा पॉइंट काढून दिला. आपली जी प्रॉपर्टी आहे ती maharera रजिस्टर आहे, OC आलेली आहे, तुम्ही लगेच शिफ्ट होऊ शकता. जर चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. 16.5 लाखामध्ये ऑल इन्क्लुझिव्ह तुम्हाला बेड, सोफा आणि कबर्ड, किचन ट्रॉली, POP ceiling अगदी फ्री मिळणार आहे. व्हिडिओ इथं संपत नाही. चला तर मग बघूया आपण ॲम्युनिटीज. ॲम्युनिटीज बद्दल बोलायचं झालं तर आपल्याला क्लब हाऊस, हा आहे आपला लँडस्केप गार्डन. आपल्या लहान मुलांना खेळण्यासाठी हा आपला चिल्ड्रन प्ले एरिया आहे. बघू शकता तुम्ही, इथं खूप असं सुंदर आपल्याला मुलांना खेळण्यासाठी चांगल्या गेम्स दिलेल्या आहेत. तुमच्या लहान मुलांना खेळण्यासाठी इथे स्विमिंग पूल सुद्धा दिलेला आहे. ग्राउंड प्लस 7ची आपल्याला अशी सुंदर बिल्डिंग मिळणार आहे. ही ए विंग, ही बी विंग, ही सी विंग आणि ही डी विंग. बघू शकता सुंदर अशी आपली बिल्डिंग आहे. त्याचबरोबर असा सुंदर व्ह्यू बघायला मिळणार आहे.
ही आहे आपली स्टील पार्किंग. आपली जी प्रॉपर्टी आहे ती maharera रजिस्टर आहे. स्टेशन पासून अगदी 5 ते 8 मिनिटाच्या डिस्टन्सवर आपला हा प्रोजेक्ट आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.